अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेचार ते पाच वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशन पुलगाव परिसरातील निमगव्हाण शेत बाभुळगाव शिवारातील वर्धा नदीच्या घाटावर आरोपी सागर बगाडे व सूरज बगाडे दोन्ही रहिवासी बाभुळगाव बोबडे यांच्यावर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्यासह रेड केली असता आरोपी सागर बगाडे व सूरज बगाडे यांना पोलीस आल्याची चाहूल लागताच ते झाडाझुडपातून पसार झाले. मोक्यावरून वीस प्लास्टिकचे ड्रम प्रत्येकी दोनशे लिटर कच्चा मोहा सडवा रसायन, सतरा लोखंडी ड्रम प्रत्येकी दोनशे लिटर कच्चा मोहा सडवा रसायन याप्रमाणे एकूण सात हजार चारशे लिटर कच्चा मोहा सडवा रसायन प्रति लिटर पन्नास रुपये प्रमाणे किंमत चार लाखाचा माल मिळून आल्याने जागीच फोडून नाश करून गुन्हा नोंद केला. तपासाच्या वेळी ठाणेदार शैलेश शेळके, बालाजी लालपालवाले, राजू हाडके, खुशाल राठोड, दीपक तुमडा, बाबूलाल पंधरे, महादेव सानप, संजय पटले, पंकज टाकोणे, शरद सानप, जयदीप जाधव, रत्नाकर पांडे आदींनी ही कारवाई केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.